नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय म्हणजे कर्नाटकच्या म्हैसूरमध्ये आपली ट्रिप आणि सध्या आपण आलोय झू मध्ये. म्हैसूरला एक झू आहे मोठं, अं, आपण तिथं आलोय. तर अं, तर चला फायनली पाहू आता मध्ये कोणते कोणते प्राणी दिसत आणि काय काय विशेष आहे. पहिल्यांदा तिकीट काढावं लागेल. अं, तर चला, Finally we are entering in the zoo entrance. अभि म्हणजे पहिल्यांदा तिकीट नाही काढलं. अंडरग्राऊंड वरून रस्ता आहे आणि खालून टनल जाते तिकडं. हम्म, दहा जणांची काढ सर.
पाच जणांचे.
आणि किती दिले?
सहा, सात.
माय आले ना?
सात जणांचे आले.
चलो. ए मे कुठं कुठं काय काय पाहून घ्या. Entrance plaza A then I कुठे?
अरे.
चला चला चला. पहिल्यांदाच पक्षी दिसून राहिले. पहिलं हे भेटलंय आम्हाला ते म्हणजे पोपट आहे. पोपट. आणि इकडं काय खरंच आहे. अरे या लोजांच्या लिंबावर राहते. ए घुबड आहे, घुबड. ए गु- ए अरे घुबड आहे.
परत ते जाऊ दे, मोर पाहिला का खाली?
अरे ओळखलं का? अरे
तुझं भाऊ चांगल्या बोले.
हा, मयूर मयूर. होय बाय, काय भारी आहे कोंबड्या बाय. सुरुवातीला तर सगळे पक्षी दिसू राहिले. म्हणजे सुरुवातीला स्टार्टिंगला पक्षीचे लोकांना थोडं भारी वाटावं म्हणून. गरुड गरुड हा इकडं आलोय.
ते बाय उडालं बाय.
मका मका इकडे बाजाराव, तिकडे जवाराव बरं का. हे कोणते? Scarlet macaw, scarlet macaw, scarlet macaw बालिश. वरती आरामात झोपलाय मस्त पैकी. ओ वाघ देखो. ए कृष्ण, जिन्याखाली बाय, ते जिन्याखाली वाघ आहे. होय होय होय. ओरिजिनल. त्या तिकडे एक झोपेल आणि एक या इकडे. व्हिडिओ काढतोय तो, तू धर. स्वतः व्हिडिओ काढ राहिलो, तू धर त्याला. होय होय, मागे काढ दे. अरे पोपट झाला. नेक्स्ट लोकेशन काय? पाऊस आला. होय, ते का भारी अरे.
तो कसरत करू राहिला डायरेक्ट.
मयूर येतो.
तर आमच्याकडे टायमाची कमी असल्यामुळे आम्ही पटापटा जे दिसन ते पाच चाललोय. मॅप आहे जिथं ज्याला पाहायचं ते पाहू शकतोय.
ते माकड आहे बाय तिकडे.
ए वरती बाय अरण्या हे तिथं बाहेर निघतील.
कसं पैसे रे?
बाहेर निघ ए.
थांब रे, मानमध्ये घुसू दे. अन्य व्हिडिओ काढायचा. ए गुरीला
कसं?
अशी हाईट पाहिजे भाऊ, काही असू.
आली वर चालतं कसं बाकी.
हे आपले कॅज्युअल माकडे आपल्या इकडले. थांब ना अरे गेंडा
बाय कृष्णा सगळं सांगतो.
गेंडू
गेंडू.
गेंडू हा झेंडू.
ए ये ना कडल्या.
इथं गेंडा आहे, लय मोठा आहे, काही विषय नाही. गेंडा स्वामी. चित्ता आहे, चित्ता छोटा आहे तसं लय. म्हणजे पुण्याच्या झू मध्ये पाहिलं होतं पण एवढे काय प्राणी दिसले नव्हते. पण आता इथं जिराफ, झेब्रा, लांडगा, कोल्हा सगळे. हा गवत खात आहे. कोणत्या सदम्यात आहे काय दोघ जण. चल ए अरे लवकर ये. मला येते एक्झिट दोन किलोमीटर पूर्ण पाहायचंय तरी टेन्शन नाही घ्यायचंय. स्लॉथ बिअर तिकडलं लय मोठं आहे ते ते ती पाय ना, ती आवरट आहे आणूनच बिनच लय मजा आहे त्यांची.
भो.
अरे जंगलात पार आमचा दररोज सामना व्हायचा माहिती लांडग्यांशी काय अंक गेलो. तर आता चला झोपू द्या त्या लांडग्यांना लांडग्यांना आपण जाऊ पुढं. जलतरंगिणी पाण्याचे धबधबे हे ऋषा चल त्याच्या नाचू इथे बाय. वा वा वा. तर मित्रांनो मला एक पडलेला प्रश्न असा आहे की म्हणजे आता हरणाचा कळप आता शेळ्यांवाणीच राहतो, मग हरिण ना पाळीव प्राणी का बरं नाही, जंगली प्राणी का बरं? कमेंट मध्ये नक्की सांगायचं. चारा टाकला पाहिजे त्यांना. लय रे
अरे हा हा बारा सिंगा हरिणी बोले.
ए अजी ते भारी रे. वा हो, हो.
भाऊ हा.
आणि कोणत्या प्राण्याचे कोणते ठसे राहते नाही ते एक बोर्ड लावेले आपण पाहू. म्हणजे काय आहे? हा, वाघाचे याचे त्याचे कसे ठसे राहते नाही का आपल्याला कळन. म्हणजे चाल तिकडे चाल हल. ते मस्तपैकी सावलेले बसले सगळे इथं. आता इथं वेगळ्या प्रकारचे हरण आहे. आपल्याला हरिण सोडून दुसरं काही माहीतच नाही, त्याच्यामुळे काय बोलायचंय आता. हा बाबा लय मोठा लय रे सांड नाही का आपले बाहुबली पिक्चर मध्ये होते डायरेक्ट बदलाला देऊ ना मारले होते तसे मोठे मोठे. अम्मो. तो काय उठायचं नाव घ्याय ना पण.
अरे म्हैस आहे ती.
हा माहिती ना, आला आला म्हशीचा गोळ काय अरे लोळ काय सापडले रे.
चल नाही, चल चल इकडं.
ए अरे हातले हत्ती जवळ निकडे ना इथं. ए, एवढं भारी लोकेशन सोडलं पोरं तिकडून लांबून पाहते. एलिफंट
बांधलाय रे इथं.
हा बांधलाय. हा रे
बघायचं लोक.
जेंटल जायंट एलिफंट बरोबर रे बाय बाबा क्वालिटी हो, बाकी काही नाही. हा सगळ्यात जायंट एलिफंट आहे म्हणजे ते शे दात तर पहा किती मोठे. पण बिचारा म्हातारा झालाय फार, मेंटेनन्स मध्ये ठेवलाय त्याला. ए नील काय असं पाहिजे वाईट म्हणजे.
ए भालू अय, इकडं अरे
वाईट जचरा या तू गोरीला झोपलाय रे बिचारा. हा पण मी अशा टायमाला आलोय ना त्यांना डिस्टर्ब होऊ राहिले. ए इकडं बंदर म्हणजे माकडं आहे.
रील्स मध्ये ते शेपटीला टाकलं तो इथं.
ए त्या पाय दोन पाय उभं राहिले पाय आईला तेव्हा त्या त्या ब्लॅक मंकी निलगिरी लेगूर लंगूर निलगिरी लंगूर कुठे गेला?
गिरी लांब शेपटी.
ॲसिटिक ब्लॅक बियर. ए ए इकडं बाय इकडं त्या तिकडे एक आहे म्हणजे इथं एक आहे. शोला लावलाय संग्रहालय तो पिंजरा आहे. Royal heritage cage squeeze cage म्हणजे प्राणी नाही धरायचे. इथं गेंडा आहे ते शिंग तुटेल. होय बाय ते पाय ना कातड कसं आहे तिचं निबार चायला खतरनाक आहे रे.
अरे बघ ना, ते हालत सगळं नाही रे हा.
पण ओरिजिनल पण आहे पण ती पुढं आहे. चला जाऊ. गेंडे भाई हमारी नजर आहे तुम पे. तर कांगारू व्हायचं तुम्हाला कांगारू हे किती लपेल बा.
छी, छी, छी. हे आता सापांचं सेक्शन आहे इकडं आणि आम्ही आता एंट्री करणार साप पाहायला. डरो मत, ओनली साप देखने का. चलो चलो, जल्दी जल्दी आगे चलो. ये कौन सा है? टायस. त्या तिकडं कोपऱ्यात बसलाय बा. Trinket snake.
ये तो वह बेटी रूकड़ा है.
हा.
ये बेटी रूकड़ा है.
हा, क्रेट, कॉमन क्रेट है.
बहुत छोटा सा था ना.
चलो, आगे चलो. Spectacled cobra.
हाँ, केचुल है. और
ये वाइन, ग्रीन वाइन स्नेक. ये ये काय होत नाही. अबा, तगडा आहे पायथन. वरती बी. ओ वा. काय मोठा आहे ते बशीला. कोणता? रेड सँड बोआ, पिट वायपर.
वर एक बसलाय.
वा वा, लय हाईट हाईट क्वालिटी साप आहे नाही का? म्हणजे आता यातले काही पाहिले निम्मे अर्धे, पण बाकीचे इथं पाहू आपण. आता इथं कोणता आहे? हा लय मोठा दिसतोय, किंग कॉबरा आहे डायरेक्ट. वेर is?
Nagesh आहे का नागेश?
हो भाई, त्या काय तिकडे कॅट स्नेक, कॅट स्नेक म्हण्या. रॅट स्नेक आहे, शेतकऱ्यांचा मित्र, मुंद्रा खाते. दोघ जण लय ऍक्टिव्ह दिसतंय. झूचे ऍक्टिव्ह मेंबर सगळे दिसले म्हणजे. वाव, क्वालिटी आहे सगळे साप. म्हणजे असं पाहिलं ना, भारी वाटत बरं का. घोरपड, मॉनिटर रिझल्ट या घोरपडे. अरे, हा बी गोनसाची.
थंडी बघ मग. खाल्ले काय तर.
चायला रॉक पायथन इथं पण आहे, माग पण होता, पण इथला लय मोठा आहे. ऋषे, हा पाय इथं कोण आहे आता?
हो, ह्यो बघ ना कसला लांबडा आहे.
होय, यांना कोणता आहे हा? कुठे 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 आहे? अरे बाप, यांना कोणता जिंदगीत फर्स्ट टाइम भाऊ राहिलो. लांब केवढा हा एक साप आहे इकडं आणि दुसरा त्या तिकडे. बाबा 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 बाबा, खतरनाक का, खतरनाक कार्यक्रम आहे. ऐकायला कोंडा ठेवलाय. शेपटी जेवढी झाड आहे. रेक्टिक्युलेटेड पायथन. बाबू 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 बाबू, तिचं तोंड केवढं आहे बा.
आता फायनली सापांचं सेक्शन संपलं. ॲनाकोंडा, पायथन, स्नेक, नाग बीग सगळं पाहिलं. क्वालिटी सगळे आम्हाला चांगले दिसले, म्हणजे जागे होते सगळे, झोपेल नव्हते काही, होते जागे झोपेल होते काही. जाऊ द्या आता. आता इकडं आलो आम्ही पानघोड्यांक. पानघोडे वाव, हिप्पोपोटामस नाम सुना है क्या कभी? देखो कैसे खा रहा है फिर. तर मित्रांनो, आपल्या आयफोनची ना चार्जिंग संपल्यामुळे थोडा स्विच ऑफ झाला. आता दुसऱ्या मोबाईलमध्ये काढलं. व्हिडिओ थोडी व्हायब्रेट होती, थोडी लो क्वालिटी, पण मी तुम्हाला सगळं झू नक्की दाखवणार. तर चला, आता आज मी आलोय मगरींच्या सेक्शनमध्ये आणि बऱ्याच टाईपच्या मगरी इथं. आता या झाल्या मगरी, इकडे ॲलिगेटर आहे.
थांब ना, जाऊ सगळी.
तर जे आपलं शेवटचं उरलं होतं ते म्हणजे जिराफ. ते आपलं पुढं आहे. जिंदगीत फर्स्ट टाइम जिराफ पाहू राहील जिराफ. चला, हा एकदा दोनदा जाईल झूमध्ये, पण जिराफ काय नव्हता तिकडं. पण इथं आहे लय मोठे मोठे जिराफ आहेत. हे जिराफ पडाक स्टॅच्यू आणि उभं आहे नुसतं त्याचं तोंड हलतंय. तर ही जिराफ पडाक स्टॅच्यू आणि उभं आहे, फक्त त्याचं तोंड हलतंय. बाकीचे जिराफ तिकडे आहे. तर जिराफ पाहून आमचा झू इथंच एंड झालाय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला पूर्ण कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि सगळे प्राणी पण कसे वाटले, सगळे क्लिअर कट दिसले का नाही सगळं सांगायचं. आणि तुम्ही कधी आले होते आणि कधी येणार आहे सगळं सांगायचं. तर अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. चलो अभी जाते घर.